Guys, Arohi Rani YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आत्ता सोमचा फोन आला होता. तो गोलाईत आलेला आहे, त्याला थोडीफार शॉपिंग वगैरे करायची आहे. तर तो म्हणतो ये म्हणून, पण आणखीन आरोहीला यायला एक 10 मिनिट आहे, ती ट्युशनला गेलेली आहे. तर मग मी विचार करते काय करू, जाऊ की नको, जाऊ की नको, कसं करू बघू. आरू आल्यास ती काय बोलते तर मग नंतर ठरवूयात आपण. माझे केस खूप गळायलेत, काय करावं की केसाला कट करावंसं वाटतंय, काय करावं?
इथं काय तमाशा लावलाय होय? कुठं जायचंय?
चल बाहेर जायचंय, मामानं बोलवलंय. आरोहीला आणायला आले मी. आता इथून ॲटो करतो आम्ही. पाऊस पण यायलाय.
ते असते का दुसरे वाले सायन्स त्यांनी आम्हाला अजून अर्धा तास
हम्म हम्म. ह्या सरांचं समजायला ना मग तुला.
विद्या आली नव्हती आज.
उद्या येईल की मग.
रात्रीचा क्लास
जायचं ना, वापस येतो आपण तेव्हा परत.
असं कसं काय?
तिथून तेवढा पाऊस आहे, इथून इकडं नाहीये. आत्ता येतो इथं. सिव्हिल हॉस्पिटल आहे हे, गांधी चौक. अरे देवा, पेरू आले. काय बंद आहे?
आणि होय का, मामाने तुला सांगितलं तेव्हापासून तू व्हिडिओ सोडत होतास का?
नाही, मामाने काही नाही सांगितलं. हा आत्ता म्हणजे आत्ताच का? हो. पाऊस इकडे मोठा यायला.
मला पायातली नाही आवडत.
कुठं थांबले काय माहिती आता त्यांना. साईडला घे इथं.
हा. चल तिकडं त्या साईड. पाऊस येतोय. इकडं इकडे इकडं चल.
मला मजा येईल.
मज्जा येईल पावसात तर. ओ गाड्या काय ऑटो काय नाही. ऑटोवाल्यांना एवढं सुद्धा दिसत नाहीत की भिजायला करायला म्हणून हं? कुठं थांबलंय की बघ, फोन करूयात चल.
हमारे कोणी कडेला चला, कडेला चला. का बरं गेला?
गोव्याला भाचीला घेऊन जात नसतात.
असं.
ए शैला, मन बरं काय काय का
पावसाला बरंच.
बर नाही का? ब्लर ब्लर येत.
Blur blur blur.
कुठं चाललो होता आता?
कपडे.
कसला घ्यायचा?
घेऊन टाक मला.
असंच लोटा त्याला. हम्म?
असंच भेटणार.
इथं बघूया. इथूनच घेतलं मी राणीला.
अगं तिथलं चांगलं नाही तेवढं.
ए हाय तर पाऊस आले असल्या पावसामध्ये शॉपिंग चालू आहे आणि काय घ्यायचं ते पण फिक्स नाही.
अगं तिथे
ए कसलं आहे गे?
तो गेले मध्ये उपास आहे. कुठे पेणार नाही बघ. मला नको घ्यायचं.
ए काय नसतंय फ्रूट ज्यूसला.
हा.
थंड लागेल का नाही? थंड आहे का?
मला ह्याचे स्ट्रॉ पाहिजे.
हम्म, स्ट्रॉ मग घे तिथला लाडू. हं. पिऊन नंतर.
कुठे काय एवढा टाइम? 7 वाजले का? 4 वाजले. ये.
खरं तर ज्यूस पिताना ना स्ट्रॉच घेतलं पाहिजे, नाही तर असं फक्त वेगळंच वाटायला आता.
असं बोलत आहे का?
बोल, काय बोलतो? काय
फोन आलाय, फोन.
आता आणि मग इथे ह्या भैयाने आम्हाला पासिंगचे 10 रुपये घेतलेत. पहिलं नव्हती अगोदर सिस्टम, एवढा मोठा गाड्या आहेत आणि आमच्याकडेच आलं हे भैया.
खाते बरोबर हाणलास की तिला, बरोबर केलं. काय की म्हणते टाळ.
देनच तिला धरून. या ठिकाणी आमची खूप सगळी मस्ती चालू होती आणि सोमला आम्ही दोघी थोडा त्रासही देत होतो. तो मावशीला फोन करून आमचं सगळं काही घरानं सांगतो या ठिकाणी आणि त्यानंतर ना त्याला चिरडी येत होती आमची. मग मी व्हिडिओ करते म्हणून त्यांनी ना माझ्या हातातून फोन घेतला. खरं तर खूप मस्ती केली, व्हिडिओ थोडासा शूट केला. त्याला नाही आवडत व्हिडिओ वगैरे केलेलं. मग आता नाही या ठिकाणी तो माझ्या हातातून फोन हिसकाटून घेतो. नंतर न बराच वेळ त्यांनी फोन नाही दिला. आम्हाला वैतागून सोम तिकडे थांबलाय, आम्ही इकडे आता शॉपिंग करायलो.
मला
आम्हाला काहीच पसंत पडत नाही. हो, ह्याला हीच नाही, स्लीव्हजच नाही, वेगळाच प्रकार आहे काहीतरी.
काही असलं प्रकार नाही. असतंय तसं.
ते बी नाही.
आत्ताच लक्ष.
एक चेंज घेऊन बिल सोबत घेऊन यायचं, एक चेंज तिकडे इथं नाही, जिथं माल घेतला तिथं लिहिलं जावं लागतं हो, असं आहे.
इथं का तिकडे? हे आमच्या 2 साड्या झाल्यात. आता आरोही रुसली, सोम तिला चिडवायलाय. आवडली का? आमची ट्युनिंग झाली.
आवडली आवडली.
मला एखादा ड्रेस घेऊन दे.
तर सोम, आरोही आणि शैलू ना गाडीवर गेलेत आणि मी चालत जाते. आणि त्यांना सांगितलं होतं मला ॲटो नाही आहे म्हणून, पण मी काय ॲटोनं नाही आले, चालत चालले. हां, तर आता मी जवळपास मावशीच्या घराजवळ आलेली आहे. खूप सगळे मस्ती केलं खरं तर, खूप दिवसानंतर ना मज्जा आली खरं तर. <laughs> असं वाटायला कोकणातच आलंय काय की इतके असे हिरवे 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 झाडं बघून. ते छान छान सीताफळ लागलेत पण पिकलेलेच नाहीयेत. हे पाहू शकता इथं.
मला पाहिजे.
आता सोम गेलाय. हा छान मोठं आहे बघ. थांब, तोडू नकोस हा, फक्त पिकलेलं असलं तरच तोडायचं. पिकून ऑटोमॅटिक खाली पडायला, नाही पिकलं 2-3 दिवसानंतर पिकतंय.
मग मला आता पाहिजे.
नाही ग.
खरंच मला कोकणमध्ये आल्यासारखं फील व्हायलंय. लईच भारी घर आहे. आम्ही घरी निघालो.
अगे गाऊनवर घरी निघालोत म्हणून काय?
मावशीला मावशीला लेकीला सासरला सोडायला चालल्यासारखं वाटायला.
गाऊनवर काय?
चला ना सगळे.
राहू दे बाय, उगाच अजून दगदग होती आरोपीची. तिला कळणार चल.
आरोहीला काहीच घेतलं नाही म्हणून तिची इच्छा अशी आहे की शैलू दीदीला पण घेऊन जायचं.
हो नाही, चालूच आहे.
खुश पिलू, खुश का? चल.
झालं आता पाठवली.
<laughs>
क्लास बुडतय ग. क्लास मी नाही बुडवणार. चल. तू तिच्यापाशी राह, मम्मी पशी जाते. जा जा. हो, उद्या येते मी, नक्की येते. हो हो, नक्की ग, खरं येते.
आपल्याला ना वाईब वगैरे लक्षात येतात की कोण कसं आहे काय नाही.
तसं नाही तर असं वेगळंच वाटलं बाबा. ती जेव्हा आपण माझी.
वांगे वगैरे.